Dombivli येथील बुधवारी सकाळी कल्याण रेल्वे स्थानकातून दादर दिशेने प्रवास करत असताना मुंब्रा येथील एका तरुणाने जवळील चाकूने प्रवाशावर लोकलमधील गर्दीत धक्का लागण्याच्या वादातून हल्ला केलाय. या हल्ल्यात तीन प्रवासी जखमी झाले. प्रवाशांनी या हल्लेखोराला पकडून thane रेल्वे सुरक्षा बळाच्या जवानांना ताब्यात दिलंय. या तरुणांविरुद्ध जखमी प्रवाशांच्या तक्रारीवरून डोंबिवली लोहमार्ग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शेख झिया हुसेन असे हल्लेखोर तरुणाचे नाव आहे. अक्षय वाघ, हेमंत कांकरिया, राजेश चांगलानी अशी चाकू हल्ल्यात जखमी प्रवाशांची नावे आहेत. प्रवाशांनी कौशल्याने शेख जवळील चाकू ताब्यात घेऊन त्याला पकडून ठेवले. thane रेल्वे सुरक्षा बळाच्या जवानांना संपर्क करून शेखची माहिती दिली. जवानांनी शेखला सुरक्षितपणे डोंबिवली लोहमार्ग पोलिसांच्या हवाली केले. शेख हा व्यसनी असून त्याची पार्श्वभूमी गुन्हेगारी नसल्याचे पोलिसांच्या प्राथमिक तपासणीतून पुढे आले आहे.
दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजी अ, कल्याण ते दादर या सकाळी नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटाच्या फास्ट ट्रेनमध्ये काही प्रवासी प्रवास करत होते. तरी यामधील जो आरोपी व्यक्ती आहे जिया हुसेन अनवर हुसेन शेख हा मुंब्रा येथील राहणार आहे व त्याला मुंब्रा या ठिकाणी उतरायचे होते. परंतु सदरची ट्रेन ही फास्ट ट्रेन असल्यामुळे त्याला लोकांनी ट्रेनमध्ये सांगितले की ही ट्रेन मुंब्रा या ठिकाणी थांबत नाही. त्यामुळे त्यांनी गडबडीमध्ये उतरण्याचा प्रयत्न केला असता त्याला सहप्रवाशांना धक्का लागल्यामुळे त्यातून अ, शाब्दिक वाद निर्माण झाला व त्या वादामध्ये अ, त्यांच्यामध्ये भांडण होऊन त्यामधील आरोपी याने अ, खिशातून चाकू काढून अ, तीन प्रवासी अ, अक्षय भाऊसाहेब वाघ, अ, हेमंत कन्हैया कांकरिया व राजेश अशोक चांगलानी यांना किरकोळ दुखापत झालेली आहे. तरी अ, सदर आ- आरोपी व्यक्ती याला तात्काळ अटक करण्यात आलेली आहे व अ, त्यामध्ये जे जखमी आहेत त्यांच्यावर औषधोपचार करण्यात आलेले आहेत. औषधोपचार करून ते त्यांच्या त्यांच्या अ, घरी गेलेले आहेत. प्रकार जो आहे हा चालू रनिंग ट्रेनमध्ये अ, कल्याण ते thane या दरम्यान घडलेला आहे. तरी सदर भांडणाला सुरुवात डोंबिवली या ठिकाणी झाल्यामुळे अ, या ठिकाणी डोंबिवली रेल्वे पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर्ड झालेला आहे.